नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 31 ऑगस्ट वार रविवार रोजी नांदेड येथील कामठा बाजारमध्ये आपल्याला घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, म्हशीच्या बाजारमध्ये या ठिकाणी लागण म्हशीचा आपण बाजार दाखवत आहोत. दादा, हे किती महिन्यात लागलेले आहे?
4 महिन्याची लागलेली आहे.
4 महिन्यात लागलेले. काय रेट ठेवला आहे?
दूध आहे.
2 लिटर दूध आहे टाईमला?
हो, टाइमला.
दोन्ही टाईमला आहे की एक? काय वासरू आहे सोबत?
वासरू नाही.
टोपल्यावर आहे दूध?
टोपल्यावर आहे.
काय किंमत ठेवली?
75,000.
कोण्या जातीत मोडते?
हे वरणगाव जाफर.
वरणगाव जाफरमध्ये मोडते म्हणाले, बघून घ्या. जाफर नव होय?
जाफर नाही.
2 लिटर टाईमला दूध सांगाले तर टोपल्यावर, बघून घ्या. हे वगारी तुमच्याच होता?
हो.
हे किती किती वर्षाचे?
हे 2-2 वर्षाचे.
गिर जाफरमध्ये आहेत ना? कपाळाला चंद्री असलेली वगैरे. हिची काय किंमत सांगली?
याचे 25.
25,000 रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, एकदम रास्त भाव सांगाले तर.
याचे 32.
तिचे 32,000 रुपये सांगाले, बघून घ्या. दोन जाफर वगैरे आता हे टोपल्याला चांगले असलेली, कपाळाला चंद्री आहे वगैरे. किती किती वय असेल याची?
ही बी 2 वर्षे.
2 वर्षाच्या. Mobile number?
74.
74.
99.
99.
25.
25.
52.
52.
57.
57. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देतो ना?
हो, कमी कमी.
सांग नाव तू.
सय्यद मतीन.
सय्यद परभणी.
मतीन. सय्यद, परभणी.
सय्यद मतीन परभणीकराची दावण नांदेड बाजारात येत असते, त्यापैकी एक दावण आहे मित्रांनो, बघून घ्या.
याचे 32.
मित्रांनो, नांदेड कामठा बाजारमध्ये अमर खान यांच्या असलेल्या दावणीच्या म्हशीचा या ठिकाणी सौदा चालू आहे. 5 महिन्याची गाभण आहे म्हणाले.
मामा, इकडे या मामा, एकदा एकदा. हे बघा नूरम्याची.
हे मेरा बेटा है.
हा दे.
नाही, नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. मी काय म्हणलो तुला, मदत म्हणलो होतो की नाही? हे तर वरे काय घेतो याच्या ते मला सांग, नाही तर जाऊ दे. शाळा नाही, मी तुला बघ, मी तुला फारसी भाषा त्या शाळेत शिकवलं नाही, कोणीच नाही. हे मी फक्त अंदाधुंद गोळीबार होईल.
लाईव्ह आलाय सौदा.
काय आले तर दिवशी काय? हा?
हो द्या ठोका.
मी काय म्हणालो मधात तू काय म्हणणार नाही ना.
मधलं बोलू नको तुला, डायरेक्ट म्हणा वरचं बोल.
वर्त नाही, वर्त होतच नाही, वर्ताला मालच नाही. हे बा, वर्त्याच्या तोट्याचा माल नाही.
हॅलो, राम राम.
हा ना. बजाला, जाऊ दे, चल.
अरे नाही हा.
काय
नाही नाही.
कसं व्हाल?
नाही द्यावं, 96ला माहिती द्यावी. द्याव का?
पेटीला मागली.
बाकी काहीच म्हणा म्हणलं त्याला, मी डायरेक्टच म्हणलं.
अ कितने से रह रहा अमर खान?
96ला मागायले, मी 21 म्हणलो.
हा.
भाई देखो जी भाई, का बच्चा है.
लय फरक आहे की. होय, 21 म्हणाले.
घ्या रे दादा, घ्या तुम्ही म्हैस घ्या, घ्या म्हैस तुम्ही.
नहीं नहीं, बुलबुल का बच्चा है वो. गाड़ी लाल भाई से जाने देखते मग.
कशी झाली?
1,10,000ला, 10ला दिली.
1,05,000. झालं झालं आता चला चला येतो आता.
व्हिडिओ पाहतो आम्ही तुमची.
याची काढा ना.
हो, येते तुमचा आज सौदा लाईव्ह. ही किती महिन्यात गाभण आहे?
पाच पाच.
ही काय रेट सांगितले?
ओरिजिनल माल आहे म्हणा अमर खान पैसे सांगा.
हो, ही तर रेट काय सांगितलं? 1.15. आणि ह्या गुजरचे मुराचे?
सौदा चालू आहे. 85ला मागायले, 95 म्हणलं. पहिले म्हणलं नव्हतं, मात्र आता म्हणायला म्हैस घ्या तुम्ही. अरे म्हैस घ्या, अरे म्हैस घ्या यार, घ्या. हे डायरेक्ट गुजरात आहे रे भाऊ. गुजरात म्हणतात याला, गुजरात काय म्हणतात? हा, गुजरात म्हणतात याला, ओरिजिनल गुजरात आहे.
गाड़ी का बच्चा है डायरेक्ट वो.
हे माल कुठंच भेटणार नाही बरं का.
सब आमचं.
हा, आधी विचारा त्यांना, आधी आधी विचारा त्यांना आधी.
हे बघा हे.
ते कसं नाही सर. हा, उग.
हो, नीच खाली.
दिल्या दोन म्हशी दिल्या ह्या दावणीच्या, बघून घ्या.
पाच इकले पाच.
हिचं काय सांगितले रेट?
याची 1.15.
1.15.
किती दिवस राहिले गाभण?
5 महिन्याची.
5 महिन्याची पाच.
बघून घ्या, ही जापर आहे, 5 महिन्याची गाभण.
हे पूर्ण इकले.
हे इकली का?
हे एक 8 महिन्याची. नाही नाही,
इकली का? हिची काय किंमत सांगितली? हा हा, किती महिन्यात गाभण?
1.10, 8 महिने.
ती पलीकडे तुमच्या हातातली आता दिली वाटायला 85 लागली.
85.
हे किती महिन्याची गाभण आहे? ओय,
ही 5 महिने.
ये इधर आई हो.
5 महिन्याची गाभण आहे. ही दिली वाटायला. ती पलीकडे चंद्री
समजा इकली आहे चारी बी.
चारी इकल्या. कशा कशा रेटला इकल्या?
ही एक 10ला ऐकली, ही एक 15ला ऐकली, ती एक 20ला ऐकली, एक 95ला ऐकली.
बघून घ्या, हे पूर्ण विकलेल्या म्हशी हाता 95, 1.10, 1.5 पर्यंत. मित्रांनो, आज 31 ऑगस्ट रोजी आपण वाखारीकर मामाच्या दावणीला आल्या. बघून घ्या, या ठिकाणी जास्त प्रमाणात मुरा म्हशी राहतात याच्याकडे. आज जाफर आहेत आणि काही पारड्या आहेत याच्याकडे. मामा या की इकडे.
हो मामा,
बोला.
ह्या वगारीचे काय सांगितले?
वगारीचे 25.
हे जापर होय ना?
हा, जाफर जाफर.
काय सांगितले?
55,000 दोईचे.
जोड्याचे 55,000 रुपये सांगाले दोन्ही जापरमध्ये. आता किती किती महिने वय? वर्ष वर्ष?
वय यायचे नाही नाही, दोन दोन वर्षाच्या वरील आहेत, दोन दोन वर्ष.
हा. दोन दोन वर्षाचे वय आहे. ही एक गावरान होय का?
ते हल्ले आहे.
या हल्याच काय सांगितलं?
त्याचे 15,000.
15,000. आणि हे मधली वगार मुरा?
त्याचे 36,000.
36,000 ह्या वगारीचे. बर बर. मामा, ह्या जापरचे
तिचे 1 लाख.
किती महिन्याची गाभण आहे?
6.
6 महिन्याची गाभण आहे.
हे घ्या सगळे.
दूध नसल?
दूध नाही तिला, हिला दूध.
बरं, हे वगार 36,000 म्हणलं काय?
हो, 36,000.
किती वय आता येईल का माझावर?
ही आलं की 36.
माझावर येईल हिटवर?
हो, 2 महिन्याला.
2 महिन्याला हिटवर येण्यासारखे वगार हा, बघून घ्या.
हे घ्या.
या मुरात काय सांगितले?
95,000, 4 महिन्याची.
95,000, 4 महिन्याचे गाभण आहात.
ही घ्या.
पण दूध आहे मामा 4 महिनेवालीला?
हो, हिला दूध आहे.
किती आहे?
हिला 2-2 लिटर दूध आहे.
2-2 लिटर. हिचे काय सांगितले?
ही 6 महिन्याची.
6 महिन्याचे गाभण आहे. जापरमध्ये क्रॉस आहे का?
जाफर जाफर जाफर.
बर, हिचा रेट?
75.
75,000. दूध आहे हिला?
हा, हिला नाही दूध.
नाही का? बर बर. हे कोण्या जाती तिथे?
ही पहा. हे मुरामध्येच मोडती.
गुजर मुरा.
हो.
बर, हिचा रेट?
हिचा रेट 85.
85,000 रुपये सांगाले. किती महिन्यात गाभणे आहे?
किती महिन्याची? चार, पाचची, पाचची. ही पहा.
500 आहे बघ. हे किती महिन्यात?
पुरा टाकून द्या. ही हे हरियाणा मुरा.
हरियाणा मुरा आहे का हे? रिंग मुरामध्ये येते, बघून घ्या मित्रांनो.
हा.
ही किती महिन्याची गाभणी आहे?
ऐ, चार चार.
4 महिन्याची गाभणी आहे. काय रेट हिचा?
हिचा 85.
85. बर बर.
हे पहा.
हिचं काय सांगितलं?
हिचे 85.
गाभण पण 3.5 महिन्याची गाभण, 85,000 सांगायला.
3.5 महिने.
पुढे उन्हाळ्यात येणारी म्हैस होय, एप्रिल मे मध्ये येते तिनं.
हा.
हिचं?
ही किती महिन्याची रे? ही चारची.
4 महिन्याची. हिचा रेट?
हिचे 85.
85. आणि हिचे?
ती 5 महिन्याची, तिचे 85.
5 85,000 रुपये सांगायला, बघून घ्या. हे यायचे बाय
हे एक 10.
1.10. काय दुधाची गॅरंटी?
हिची 10 लिटरची, पाच पाच.
हा, ती पलीकडे
हिचे 55,000.
किती दिवस राहिलेत?
हे पहिला रू 8-10 दिवस की.
8-10 दिवस राहिले. पहिला मोबाईल नंबर सांगा.
96 89 48 74 80.
96 89 48 74 80. मामाच्या दावणीला 2 ते 3च फक्त जापर म्हशी आहेत, बाकी 2 जापर वगारी आणि बाकी वगारी पण मुरा हात आणि म्हशी पण मुरा आहे. स्पेशल मुराची दावण आहे बबनराव वाकारीकर यांच्या नावाने. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देताल किमतीला?
5,000 नका, मी घरी आले.
बर बर.
हा, हो हो, बिलकुल.
घरून बी देणार तुम्ही? कोण्या गावाला आहे तुमचा डेअरी फार्म?
वाखारी वाखारी.
वाखारीलाच आहे. हा, घरून देणार तुम्ही?
हो, बाजारापेक्षा 5,000 न कमी.
चालते, ठीक. घरून आणि बाजारमध्ये बी देणार की नाही?
हा, बाजारामध्ये देणार.
देणार.
बाजारामध्ये मग लोक त्या भावात.
हा, किमतीत कमी रमी करून देणार.
हा हा हा, बिलकुल बिलकुल.
चालते, ठीक आहे.